नमस्कार. तर या ठिकाणी आपण पाणलोट क्षेत्राचा विकास या ठिकाणी कसा करता येईल याचा आम्ही सदर प्रकल्प या ठिकाणी कळस कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी केला आहे, ज्यामध्ये आम्ही Sangamner तालुक्यातील कोंची गाव जे पाणलोट क्षेत्रात येतं त्याचा आम्ही या ठिकाणी अभ्यास केला आहे. ज्यामध्ये आपण बघू शकतो का डोंगरावरती पाऊस पडतोय आणि पडणारं पावसाचं पाणी हे वाहून चाललंय, त्याच्यामुळं मातीसुद्धा वाहून जाते आणि जमिनीची धूप वाढते. त्यामुळं काय होतं का भरपूर पाऊस पडूनसुद्धा उन्हाळ्यात दुष्काळाला सामोरं जावं लागतं. मग आम्ही ॲज अ इंजिनियर म्हणून या ठिकाणी काय <clears throat> solution prevent केलं तर त्यामध्ये जे वाहून जाणारं जे पाणी होतं ते गावाच्या पायथ्याशी पाझर साठवण तलाव या ठिकाणी जो असतो गावाच्या पायथ्याशी त्या ठिकाणी आम्ही सौर ऊर्जेचा प्रकल्प या ठिकाणी इन्स्टॉल केला. त्यावरती सोलर पॅनल टाकले आणि एकदा हिवाळ्याच्या शेवटी आणि उन्हाळ्यात जेव्हा या ठिकाणी ओढे नाले व्हायचे बंद होतील त्यावेळेस आपण पुन्हा एकदा सौर ऊर्जेचा वापर करून आपण ते पाणी लिफ्ट करून डोंगराच्या चारी बाजूनी आपण पाईपलाईन फिरवली आणि अशी फिरवली का जे विविध जे ओढे नाले आहेत त्यांच्यामध्ये आपण पुन्हा ते ओढे नाल्यांना आपण जिवंत करून ते पाणी आपण जमिनीत अडवून ते आपण जमिनीत मुरवलं, जेणेकरून उन्हाळ्यातसुद्धा आपल्या परिणामी विहिरींना पाणी भेटून उन्हाळ्यातसुद्धा शेतकरी या ठिकाणी पीक घेऊ शकतो, बारामाही तो पीक घेऊ शकतो. असा हा पाणलोट क्षेत्राचा विकासाचा हा प्रोजेक्ट असून आपल्या Sangamner तालुका असेल, akole तालुका असेल, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागतं त्या त्या ठिकाणी हा आपण या ठिकाणी प्रोजेक्ट राबवलेला आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि संग पूर्ण महाराष्ट्र तालुक्यात आपण हा संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आपण पहिल्यांदा या ठिकाणी प्रोजेक्ट आपण या ठिकाणी राबवणार आहोत. याचं हे एक <clears throat> या ठिकाणी प्रदर्शन आहे. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रोहित यादव, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी महाविद्यालयाचा विद्यार्थी. तर आपण इथं कळस कृषी प्रदर्शनामध्ये आपण रेशीम शेती प्रक्रिया प्रशिक्षण प्रशिक्षण केंद्रचं एक डेमो दाखवला आहे, ज्यामध्ये आपण लाईव्ह डेमो पण दाखवला आहे आणि मॉडेल पण दाखवला आहे. त्याच्यात आपण कसं दाखवलं, रेशीम शेतीची लागवड कशी करायची, शेती कशी करायची, त्यात तुतीची लागवड दाखवली आहे, तुतीची रोप दाखवले आहे. आपण एक एकरसाठी हे डे मॉडेल दाखवले, ज्याच्यामध्ये तुतीची लागवड करून घ्यायची, त्यानंतर एक शेड तयार करायचं, त्या शेडमध्ये रॅक तयार करून आपण तुतीचा पाला त्या रॅकवरती टाकून रेशीम किडे घेऊन त्याच्यावरती सोडून द्यायची. तीस दिवसानंतर ते रेशीम किडे असा कोश तयार करतात. तो कोश मग शेतकऱ्याला मार्केटमध्ये विकायचा आहे. मार्केटमध्ये विकल्यानंतर त्याची प्रोसिजर अशी आहे, तो एक ठिकाणी साठवला जातो. साठवल्यानंतर तो गरम पाण्यामध्ये वाफेमध्ये उकळून घेतला जातो. त्याने काय होतं, याच्या आतमधला जो कीटक आहे तो मरण पावतो. मग त्याच्यापासून तो रंगवला जातो आणि मग तो मार्केटमध्ये आपल्याला तुती हे रेशीम धागा म्हणून वापरला जातो. तर याच्यासाठी सरकार आपल्याला सर्व गोष्टींना अनुदान देत असतं. तर आम्ही एवढंच सांगेल, जे काय आमचं मॉडेल आहे, जे आम्ही सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी महाविद्यालयाने दाखवले, या शेतकऱ्यांनी हे आजपर्यंत शेतकरी तीन साडेतीन लाखापर्यंत शेतकरी इथं येऊन गेले, त्यांनी व्हिजिट पण दिली. तुम्ही पण या, हे बघा की आपल्या शेतकऱ्यांचा नक्कीच फायद्याचं आहे आणि उपयोगी आहे. शेतकरी शेतकऱ्यांचा याला नक्कीच फायदा होईल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हात हातातून नक्की भेटेल. धन्यवाद.
अ, नमस्कार. तर आता ही आम्ही जी किट तयार केलेली तुम्हाला ही दिसते, I O T base milk testing. तर याच्या थ्रू तुम्ही तुमच्या दुधात जर काही भेसळ असेल तर ती मोजू शकता, कारण हे तुमचं दुधाचं पी एच, गॅस, टेम्परेचर, त्याचबरोबर degree fat S N F मोजत मोजतं, जेणेकरून तुमच्या दुधात जर भेसळ असेल, युरिया किंवा ना तुमचं डिटर्जंट जर असेल तर ते तुम्ही मोजू शकता घर बसल्या बसल्या. किंवा मग जर तुमच्या ह्याच्यात पाणी असेल आणि जर डेअरीवाले तुम्हाला म्हणत असतील की तुमच्या ह्याच्यात पाणी आणि तुम्ही पाणी टाकलेलं नसेल तरी पण तुम्ही त्यांना हे सांगू शकता की आम्ही पाणी टाकलेलं नाही, कारण याची जी ॲक्युरेसी ती एटी एट पर्सेंट येते, जेणेकरून तुम्ही त्यांच्यावर लिगल कार्यवाही करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही आणि याच्यामुळे तुमचं जे दर महिन्याला होणार तीन ते चार हजाराचं जे नुकसान आहे ते तुम्ही सहज टाळू शकता. आणि याची जी किंमत आहे ती किंमत फक्त तीन हजार रुपये येते आणि तीन हजार रुपये असल्यामुळे तुम्ही प्रत्येकजण याला अफोर्ड करू शकतो, कन्झ्युमरसुद्धा आणि प्रोड्युसरसुद्धा, जेणेकरून शेतकरी याला उपयोगात घेऊ शकतो आणि त्याचबरोबर जो काही कन्झ्युमर असणार आहे सिटीमध्ये तोही दुधाची क्वालिटी चेक करण्यासाठी उपयोग करू शकतो. धन्यवाद.
अ, नमस्कार. आमचा हा प्रोजेक्ट आहे हायब्रिड युटिलिटी स्टेशन, इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटचा प्रोजेक्ट आहे. तर यामध्ये आम्ही सोलार आणि विंड हे दोन्ही कंबाईन करून इलेक्ट्रिसिटी कशी जनरेट करायची आणि ती जनरेट केलेली इलेक्ट्रिसिटी आम्ही इथं खाली बॅटरी लावलेली आहे, तर त्या बॅटरीमध्ये ती स्टोअर होती. ती स्टोअर केलेली एनर्जी आपण ॲग्रिकल्चरसाठी पण यूज करू शकतो आणि होम अप्लायन्ससाठी पण यूज करू शकतो. ते होम अप्लायन्स म्हणजे टी व्ही, फॅन, चार्जिंग त्यासाठी पण आणि इलेक्ट्रिकल व्हेकल त्यासाठी चार्जिंगसाठी आपण यूज करू शकतो. आणि ॲग्रिकल्चरमध्ये ॲग्रिकल्चरमध्ये आपण जे मोटार वगैरे असतं, सिंचन वगैरे त्यासाठी पण यूज करू शकतो. आणि हे आपल्याला खूप युजफुल आहे. जे आपल्याला मंथली जे बिल येतं ना ते येणार नाही. हे म्हणजे थोडंफार इन्व्हेस्ट केलं, पण इन्व्हेस्ट केल्यावरती पण आपल्याला गव्हर्नमेंट त्यासाठी सबसिडी पण देतो. एक किलो वॅट जर घेतलं तर तीस हजार रुपये, दोन किलो वॅट घेतलं तर साठ. आणि आपलं खूपच मोठे प्लांट असं आपण जास्तीत जास्त इलेक्ट्रिसिटीची जर हे करत असून तर आपल्याला गरज असेल तर आपण त्यासाठी थ्री किलो वॅट जर घेतलं तर आपल्याला अठ्ठ्याहत्तर हजार सबसिडी भेटते आणि आपल्याला खूप युजफुल येते. उरलेले युनिट्स आपण सरकारला परत देऊ देऊही शकतो आणि आपल्याला लाईट बिलसुद्धा येत नाही असं. Thank you.
नमस्कार, मी Mansi Sunil Aher from Amrutvahini college of engineering. हा एक सीवेज ट्रीटमेंट प्लांट आहे. जे सांडपाणी आहे गावचं, तर गावाकडं लोक डायरेक्ट नदीला सोडून देतात हे जे सांडपाणी आहे. तर त्यामुळे काय होतं की पिकं पिकांचा नाश होतो, परत आरोग्याला ते हानिकारक असतं. त्याच्यामुळं आपण ही अशी सिस्टीम बनवली आहे जी पूर्ण ग्रॅव्हिटी बेस असेल, जिथं मेंटेनन्सची गरज नसेल. त्याच्यामुळं आपण पहिले ड्रेनेजमधून पाणी इनलेट टँकमध्ये येईल, त्याच्यानंतर सेडिमेंटेशन टँकमध्ये येत येईल, जिथं जे सेटलेबल सॉलिड्स आहे ते इथं सेटल होतील आणि जेणेकरून आपण जे हा जो स्लज जो सेटल झाला आहे तो आपण इथून रिमूव्ह करू शकेल. त्याच्यानंतर फायटोरेमिडिएशन ही अशी टेक्निक आहे ज्यात आपण प्लांट्सचा वापर करून हे पाणी ट्रीट करू करू शकतो, ज्याच्या रूट झोन प्रॉपर्टीजमुळं. त्याच्यामुळं हे बाल्कोआ बांबू वापरलेला आहे आपण. ह्या बा पहिले पाणी इथं बाल्कोआ बांबूच्या फिल्ट्रेशनमध्ये येईल, त्याच्यानंतर हे पुढं वेटीवर फिल्ट्रेशनमध्ये जाईल. याला म्हणतात, याला मराठीत वाळा म्हणतात. तर वाळाच्या रूट झोन प्रॉपर्टीज, ते वाळाचे रूट्स जे आहे ते one point six meter deep उगतात. त्याच्या ॲब्सॉर्प्शन ॲब्सॉर्प्शन प्रॉपर्टीज आहे त्या खूप वास्ट आहे. त्याच्यामुळं आणि गावाकडे जास्तीत जास्त केमिकल्स असून असून काय असणार आहे डिटर्जंट, तर ते ते केमिकल्स आपण कसे रिमूव्ह करणार? तर इथं ॲक्टिवेटेड चारकोल वापरलं आहे आपण, त्याचा वापर करून आपण ते केमिकल्स रिमूव्ह करणार आणि फर्दर हे आपण पाणी इरिगेशनसाठी वापरणार. प्लस आम्ही ही पूर्ण system I O T monitoring करतो आहे. आम्ही असं ॲप बनवलं आहे ज्यात शेतकऱ्यांना डिरेक्टली मेसेज जाणार की हे आत्ता जे पाणी ट्रीट झाले ते शेतीसाठी वापरू शकतो की नाही, की एक सेफ डिस्पोजल आहे.
Morning to you all. Uh, so here, here our project is about polymer degradation using green solvents. We have used green solvents like ethyl acetate, limonene, which are extracted from renewable resources like orange peel and sugarcane. And we have used that green solvents to degrade the polymers like L D P E, H D P E, polycarbonates and thermocol. And we have degraded that polymers and we have prepared some decorative articles, and it can be also used in three D prints filament, and it can also be used at construction sites too. So we have used limonene. As we know, limonene is a green solvent, so it is eco-friendly to our nature. So main aim of our project is to move towards the cleaner, cleaner planet, green solvents, clean future. That is our aim. So we have observed, we have also observed some samples for seven days, noting their color change, weight change. We have taken the initial and final weight and then compared that, and we have also observed that uh, weight loss, what is the weight loss, and we can practically to do it, and it is eco-friendly method, so it is good for our environment.
So we are the students of Amrutvahini's Nido International School. Uh, we are Ahilyanagar's first I G C S E school and we follow Cambridge pattern and also Montessori pattern. So today here we have made a activity where you have to spin the wheel and whatever it lands on, you can do that activity inside, and afterwards you can win some exciting prizes.
माझं नाव सुमित भाऊसाहेब भागवत. मी अमृतवाहिनीचा विद्यार्थी, I T आयला इलेक्ट्रिशियन ट्रेड. मी आम्ही मेटल डिटेक्टर तयार केलं आहे की याच्याप्रमाणे की गायच्या पोटात कधी चाऱ्यामध्ये लोखंड बिखंड जातं तर सर्किटमध्ये मध्ये जास्त लो प्रमाणात लोखंड जाते. आता समजा आपण हे फक्त गायच्या पोटावरून फिर तर असं कधी गोण असन गोणावरून फिरवा. आता व- ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणात गायाचं प्रमाण मरायचं प्रमाण वाढले, त्यासाठी आम्ही मेटल डिटेक्टर केले. जसं लोखंड असन त्यात आपल्याला बीप सिग्नल देईल की याच्यात लोखंड आहे, म्हणजे आपण चेक करून गायला हे देऊ शकतो. म्हणजे आता गाय ऑपरेशन करायला कधी कधी सक्सेस होत नाही, म्हणजे यात गायच्या प्रमाणामध्ये लोखंड बिखंड जातं. समजा आता आपण याच्यात लोखंड टाकू, याच्यात लोखंड आपल्याला सिग्नल देईल की याच्यात बीम बीप येईन. म्हणजे आपण याला व्हायब्रेशन मोड लावले. वयस्कर असतात त्यांना आम्ही व्हायब्रेशन लावेल. म्हणजे यात सर्किट पेंट, आता ही सर्किट पेंट आहे, सर्किट पेंटमध्ये जास्त प्रमाणात लोखंड बिखंड जातं आहे, त्या आम्ही हे मेटल इलेक्ट्रिक केलं आहे अमृत आणि I T आयला. या हे आता बोरवेल हे सिस्टम आहे. कधी आपल्या ह्याच्यात मोटर बिटर अटकली तर ह्याच्यात आपण हे यंत्राच्या साहाय्याने आपण काढू शकतो. आता समजा हे ऑपरेटिंग कधी मोटर तुमची फसती गाळामध्ये, कधी निघत नाही, कधी दगड अटकता, तर आपण ह्याच्या मोबाईलच्या साहाय्याने आपण हे मोटर बिटर आकली समजा काढू शकतो. आता हे मेटल डिटेक्टरचे आपण सर्व फायदे, कधी ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणात आता सर्किट पेनमध्ये लोखंड बिखंड जातं आहे तर गायच्या पोटात ही गायला इजा होती, गायला प्रमाणात जास्त प्रमाणात कधी कधी मारतात, त्यामुळे हे मेटल डिटेक्टर तयार केलं आहे. आता हे व्हायब्रेशन मोडवर सर्व आहे.
वयस्कर असतात त्यांना हे शेतकऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. आता सम हे कमी फक्त डेमो पीस बनवला आहे, हे आपल्याला उपलब्ध होईल. आता ही समजा हे सर्किट हे स अख्खं मेटल हे म्हणजे काय अटकलं, पोरं मोरं पोरं अटकले, कधी मु कुत्रं बित्र अख्खं बोरवेल उघडा बोर असतो, त्याचं पडलं तरी आपण हे साईन काढू शकतो. ऑपरेटिंग होतं, ऑपरेटिंग कर याला आपण कॅमेरा सर्व सिस्टम लावले. आता समजा यात मोटर अटकली, आपण हे मोटर बिटर गाळ असन तर गो गाळणी हे काढू शकतो. आता या मोटर अटक समज आता हे पो पोर आहे, आता हे आपण कॅच करून वरती काढू शकतो. याला माईक आहे, लाईट बीट अक्कं आहे. आता हे अमृतवाहिनी I T आयचं बनवलेलं आहे सर्किट, त्याच्यात कधी ला तार बीर असन तर ते लीक झालं तर ते आपल्याला बीप आवाज मारीन, ते आपल्या पुढच्या सिग्नल देईन की आता त्यात रेल्वे रेल्वेला आपण कधी रेल्वेवर कधी रोड रोड आला तर काही प्राणी आला तर आपल्याला ते कॅच करा सिग्नल देईन की पुढं पंधरा वीस किलोमीटर आधी प पाच दहा किलोमीटरवर काहीतरी कोणता तरी प्राणी झाड पडेल असेल तरी आपल्याला त्याचा ब्रेक मारून ते ऑटोमॅटिक ते जाईन, कधी त्याचा अपघात होण्याचे टाळू शकतं. आता तिकडं ते सेन्सर आहे, ते कोणी व्हायब्रेशन आपलं ते ते सिग्नल आहे. कधी आपला ते शेत असन, शेतच्या बाहेर कधी ते घराच्या बाहेर कधी डु ते चोर बीर आला तर कधी वाघाचं प्रमाण वाढलं आहे, वाघ बीग आला तर ते आपल्याला सिग्नल देईन की ते आवाज मारणार. आता तिकडं पार्किंग सिस्टम आहे, तर गाडी बिडी आली तर ती पार्किंग ऑटोमॅटिक ते गेट ओपन होईल. गेट ओपन झालं की समजा आपण ते बंद चालू बंद होते, गाडी आली तर ते चालू बंद होते गेट बीट. आता हे सिस्टीम आहे ती शेतीची, शे ते शेतमध्ये कधी आता प्रमाण जास्त प्रमाणात बिबट्याचे प्रमाण वाढलेलं आहे, बिबटे ते आलं का ते आपल्याला सिग्नल देईन की शेतकऱ्याला ते बीप आवाज मारीन. त्यामुळं ते मेटल आम्ही सेन्सर किट बनवली, हे आम्ही शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे. आम्ही हे शेतकऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे, आम्ही हे उपलब्ध करील. आम्ही अमृतवाहिनी I T आयला आम्ही हे शेतकऱ्याला कधी लागत असेल तर आम्ही उपलब्ध करू, तसं काही नाही. धन्यवाद.
Good morning everyone. My name is Som Sanjay Shelke. I am from Amrutvahini Model School. Uh, this is our uh, agriculture project is there. म्हणजे आपल्याकडे आता अ, म्हणजे वाघ, बिबट्या, चोर खूप सुटले. आता आपल्याकडून समजा हे वाघ जर काही ते मध्ये आला तर हे लगेच ऑन होणार आणि ॲटो सेंटर आहे समजा हा हे चोर बीर आले तर हे लगेच आपण टच केलं तर हे सेन्सर लगेच ऑन होणार. बघा, सु सु सुरू हे आपल्या सिक्युरिटीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. Thank you.
Sai दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.